ए काय करायचं तरी करून घ्या रे, घाबरायचं काम नाही, आपला बाप सागर बंगल्यावर बसलाय. मला प्रश्न पडला, आईला म्हटलं मला जेवढं कळतंय नारायण भाऊचा पत्ता कणकवलीतला आहे, नारायण भाऊ सागर बंगल्यावर कधीपासून गेलं असल? परत माहिती काढली तर नाही म्हणले, ते तिकडच आहे म्हणले, इकडं तर देवेंद्र भाऊ आहे. काय धंदा, बापाला विसरणारी माणसं ही ह्यांच्याकडून. आणि त्यानं पुन्हा पोलिसांना धाक द्यायचा आणि सांगायचं, अय पोलीस हो, काय रेकॉर्ड करता, काय रेकॉर्ड करता, काय व्हिडिओ काढून आपल्या बायकोला दाखवणार आहात का? भाषा काय आहे बघा सत्ताधारी आमदारांची. अरे तू कोण असा चिकना बांड तरना की तुझा व्हिडिओ काढावा? आ सुरू झाला झाला म्हणता म्हणता संपणारा तुझा व्हिडिओ काढायचा का?
सुषमा अंधारेने नारायण राणे आणि देवेंद्र फडणवीसला चांगलंच झापलंय. हा बटल्या पोलिसांना दम देतो, व्हिडिओ काढून काय बायकोला दाखवायचा का? त्यावर सुषमा अंधारे म्हणले, हा कोण देखना एवढा, ज्याची सुरुवात होती तिथंच तो संपतो आणि म्हणतो माझा बाप सागर बंगल्यावर आहे. अंधारे म्हणतात नारायण राणे बाप असून बापाला विसरला हा. पहा नेमकं भाषणामध्ये सुषमा अंधारे काय म्हणाल्या.
राज ठाकरेंनी पण एवढ्या कधी जाहिराती केल्या नसतील आणि आमिर खान, अक्षय कुमारने पण कशाच्या जाहिराती केल्या नसतील, एवढ्या जाहिराती सरकार पक्षाकडून येत आहेत. अरे इतक्या जाहिरातींची गरज पडते काय? तुम्ही विचार करा दादा हो, तुम्ही नेटफ्लिक्स बघता, तुम्ही अमेझॉन बघता, तुम्ही मोबाईल स्क्रोल करता, स्क्रोल करता, स्क्रोल करता. दुधा तुपाची येते का? व्यायामाची येते का? सत्संगाची येते का? कीर्तनाची येते का? जाहिरात यापैकी कशाचीही येत नाही. जाहिरात कशाची येते? बोलो जुबा केसरी. जाहिरात कशाची असते? जंगली रमी पे आओ ना महाराज. जाहिरात कशाची असते? खूब जमेगा रंग जब मिल बैठेंगे तीन यार, आप मैं और बॅक पार्ट पर सोडा. जाहिरात वाईट गोष्टींची असते. सरकार प्रचंड जाहिरातींचा रतीब लावत आहे, कारण ते वाईट विचारांचे लोक आहेत. त्यांना लोकांच्या कल्याणाच्या प्रश्नांशी देणं घेणंच नाहीये. माय बापाच्या इमानदारीनं या येरवड्यात राहणाऱ्या सगळ्या, आपण सगळी मायक्रो मायनॉरिटीतली माणसं आहोत. मराठा, साळी, माळी, कोळी, तेली, तांबोळी, आतार, बागवान, सुतार, लोहार, कुंभार, अराधी, भराडी, गोंधळी, सिक्कलगार, माकडवाले, अस्वलवाले, दरवेशी, बेरड, बेस्तर, रामोशी, बेलदार, कंजार भाट, आपण सगळी अठरा पगड जातीची माणसं, कष्टकरी माणसं. दादा हो, कालपर्यंत आपण सगळी माणसं गुड्या गोविंदांना नांदत होतो. कालपर्यंत आपल्या आपल्यामध्ये कुठला वाद नव्हता, पण हा वाद निर्माण करायचं पाप केलं ते इथल्या सरकारनं. हे इलेक्शन का महत्वाचं वाटतं? लॉ अँड ऑर्डर नावाची गोष्ट तिथं शिल्लक नाहीये. आम्ही पोलिसांकडून अपेक्षा कुठल्या करायच्या? कारण गेल्या अडीच वर्षामध्ये प्रत्येक सत्ताधारी आमदाराने एकच काम केलं, आपल्या पोलीस स्टेशनला आपल्या मर्जीतला पी आय नेमणूक करून घ्यायचा.
आणि त्या पीआयने एकच काम करायचं, सत्ताधाऱ्यांनी सांगितलं की वाटेल त्याच्यावर गुन्हे दाखल करायचे. प्रश्न विचारायला गेलं की तीनशे त्रेपन्न तो आम बात है, तीनशे त्रेपन्न, तीनशे चोपन्न, तीनशे सात, तीनशे चौऱ्याऐंशी लगेच केसेस टाकून घ्यायच्या. पण सत्ताधाऱ्याचा माणूस असेल आणि त्याने गुन्हा जरी केला तरी मात्र एफ आय आर अजिबात करून घ्यायची नाही. दादा हो, तुम्ही विचार करा, काल परवापर्यंत साधारण दहा वर्षापूर्वीपर्यंतची परिस्थिती काय होती? एखाद्याचा खून जरी करायचा असेल कुणाला तर कधीतरी कुठेतरी कुणी निर्जन ठिकाणी एकमेकांना सुपाऱ्या देत असतील, मारहाण करत असतील. पण आता परिस्थिती काय आहे? फेसबुक लाईव्ह करून मारतात, फेसबुक लाईव्ह करून. परिस्थिती काय आहे? पोलीस स्टेशन मध्ये एकमेकांना गोळ्या घालतात. परिस्थिती काय आहे? बाबा सिद्दीकी नावाच्या आमदाराला वाय दर्जाची सुरक्षा असताना सुद्धा त्याचा खून झाला. अरे जर वाय दर्जाची सुरक्षा असणाऱ्या आमदाराचा खून होऊ शकतो तर तुमच्या माझ्यासारख्याची काय बात आहे? लॉ अँड ऑर्डर गेला कुठे? पोलिसांची काय आहे दादा? पण पोलिसांचा धाकच नाही. का पोलिसांचा धाक असेल? ती कोकणातली चिल्लर चाराने बाराने, त्यांना तिकडून यायचं. यांची बार्किंग ब्रिगेड आहे. काय आचारसंहितेचे कॅमेरे लागायचे ते लागू देत. काल सदा खोत काहीतरी बोलला. ही सगळी बार्किंग ब्रिगेड आहे. या बार्किंग ब्रिगेडला फडणवीसांनी याच कामासाठी ठेवलेलं आहे. तो सांगतो कोकणातनं येऊन, तो सांगतोय, ए काय करायचं ते करून घ्या रे, घाबरायचं काम नाही, आपला बाप सागर बंगल्यावर बसलाय. मला प्रश्न पडला, आईला म्हटलं मला जेवढं कळतंय नारायण भाऊचा पत्ता कणकवलीतला आहे, नारायण भाऊ सागर बंगल्यावर कधीपासून गेलं असल? परत माहिती काढली तर नाही म्हणले, ते तिकडच आहे म्हणले, इकडं तर देवेंद्र भाऊ आहे. काय धंदे, बापाला विसरणारी माणसं ही ह्यांच्याकडून. आणि त्यानं पुन्हा पोलिसांना धाक द्यायचा आणि सांगायचं, अय पोलीस हो, काय रेकॉर्ड करता, काय रेकॉर्ड करता, काय व्हिडिओ काढून आपल्या बायकोला दाखवणार आहात का? भाषा काय आहे बघा सत्ताधारी आमदारांची. अरे तू कोण असा चिकना बांड तरना की तुझा व्हिडिओ काढावा? आ सुरू झाला झाला म्हणता म्हणता संपणारा तुझा व्हिडिओ काढायचा का? पण या लोकांनी लॉ अँड ऑर्डरचा धाक कमी केला, या लोकांनी लॉ अँड ऑर्डर बिघडून टाकली, या लोकांनी पोलिसांचा धाक संपवून टाकला. परिणाम देशामध्ये, राज्यामध्ये आज काय परिस्थिती आहे बघा. दादा हो, जातींचं राजकारण तर सोडा, यांनी महापुरुषांना सुद्धा सोडलं नाही. महापुरुषांचं राजकारण करतात. काय गलिच्छ लोक आहेत. एकनाथ शिंदेंनी जायचं आणि छत्रपती शिवरायांच्या पायाशी जाऊन खोटी शपथ घ्यायची. देवेंद्रजींचं अजून काहीतरी वेगळंच चालू. काल देवेंद्र फडणवीस असं म्हणाले की राहुल गांधी हे अर्बन नक्सली लोकांना सोबत घेऊन फिरतात, कारण लाल रंग हा अर्बनी नक्सलीचा आहे. माझ्या हातात लाल रंगाची प्रत आहे, ही भारतीय संविधानाची प्रत आहे.
या देशामध्ये राहावे कसे, बोलावे कसे, चालावे कसे, शिकावे कसे, घर कसे घ्यावे, नोकरी कशी करावी, इन्शुरन्स कसा करावा, आरक्षण कसे मागावे, प्रमोशन कसे मागावे, जगावे कसे, मरावे कसे, पुरावे कसे, याचा कायदा ज्याच्यात लिहिला गेला ते संविधान आहे. तुम्ही या संविधानाला म्हणता नक्षलवादी? देवेंद्र फडणवीसांनी या संविधानाला नक्षलवादी म्हणणं म्हणजे हा फक्त संविधानाचा अपमान नाही, आमच्या काळीज कप्प्यात राहणाऱ्या विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान.